कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधलं तर आयुष्यात कधीही कपाळावर हात टेकवण्याची वेळ येणार नाही. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येकाच्या घरात देवघर असते. आपल्या घरातील सर्वात पवित्र जागा म्हणजे देवघर. आपण प्रत्येकजण दररोज देवपूजा करत असतो आणि देवपूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडत असतात. तर आपली देवपूजा नक्की कशी केली पाहिजे, दररोजची देवपूजेचा नित्यक्रम कसा असला पाहिजे, देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं नक्की काय करायचं, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम कुलदैवताय नमः असं जरूर लिहा.
दररोजच्या देवपूजेमध्ये आपल्या देवघरातील देवांची पूजा तर येतेच, पण त्यासोबतच तुळशीची पूजा झालं, सूर्यदेवाला अर्घ्य देणं, उंबरठ्याची पूजा या सर्व गोष्टी येतात.
तर घरातील महिलांनी सकाळी लवकर उठायचं, घरातील स्वच्छतेची कामे आटपून घ्यायची आणि त्यानंतर आंघोळ करायची. काही घरात देवपूजा पुरुष करतात. जर तुमच्याकडे पुरुष देवपूजा करत असतील तर त्यांना देवपूजा करून द्यायची. बाकी उंबरठ्याची पूजा, तुळशीची पूजा, सूर्यदेवाला अर्घ्य देणं या गोष्टी महिलांनी केल्या तरी चालतील किंवा संपूर्ण देवपूजा महिलांनी केली तरीही चालेल. त्यावेळेस सकाळी आपण स्वच्छतेची कामं करतो त्यावेळेस आपलं मुख्य प्रवेशद्वार देखील स्वच्छ करून घ्यायचं, झाडून पुसून घ्यायचं.
स्वच्छतेची कामं आवरली की सर्वप्रथम आंघोळ करून घ्यावी, म्हणजे आपल्याला सूर्यदेवाला लवकर अर्घ्य देता येईल. आंघोळ झाली की सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य देऊन घ्यायचं. त्यानंतर तुळशी वृंदावनाची पूजा करायची. तुळशी वृंदावनाची पूजा म्हणजे काय, तर तुळशीला पाणी घालायचं, तुळशीला हळद कुंकू अक्षता व्हायच्या, फूल अर्पण करायचं, धूपदीप दाखवायचं. त्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. तर ज्यावेळेस आपण सकाळी स्वच्छतेची कामे करतो, घरातील केरकचरा काढतो, त्याच वेळेस मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो तो देखील स्वच्छ करून घ्यायचा, एका कपड्याने पुसून घ्यायचा. समजा तुम्ही त्या उंबरठ्यावरती स्वस्तिक, लक्ष्मीची पावले यांच्यासारखे शुभचिन्हे लावलेले असतील, जी रेडीमेड मिळतात ती, तर तुम्हाला रांगोळीने ती परत काढण्याची गरज नाही. समजा नसतील लावलेली तर रांगोळीने ती शुभचिन्हे काढून घ्यायची, त्यांना देखील हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या, एखादं फूल अर्पण करायचं, धूपदीप दाखवायचं आणि उंबरठ्याजवळ बसून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. कारण आपण जर तो मंत्र म्हटला तर आपल्या घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही, आपल्या घरात वातावरण प्रसन्न राहील, कुटुंबात सुख नांदेल. तर तो मंत्र असा आहे.
ओम अपवित्रा पवित्रा वा सर्वार्थान गतोपि वा य स्मरते पुनरिपन सर्व बाह्यभ्यंतर शुची. हा मंत्र तुम्हाला दिवसातून एकदा तरी आपल्या उंबरठ्याजवळ बसून म्हणायचा आहे, कारण यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही.
उंबरठ्याचं पूजन करून झालं की त्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा आपल्याला करायची आहे. त्यासाठी जे जे काही साहित्य लागतं पूजेसाठी, फुलं म्हणा, देवांना आंघोळ घालण्यासाठी ताट, तांब्या, जे काही साहित्य लागतं ते एकाच वेळेस सर्व जवळ घेऊन बसायचं, म्हणजे आपल्याला सारखं सारखं जागेवरून उठावं लागत नाही. सारखं सारखं आपल्याला एक एक साहित्य घ्यायला आपण जर जागेवरून उठलं तर आपलं पूजेसाठी चित्त एकाग्र राहत नाही. मग बऱ्याचदा आपण असं म्हणतो की अरे मी तर खूप देवपूजा करते पण मला त्याचं फळ मिळत नाही, माझ्या घरात नेहमी अशांती असते. तर त्याचं कारण हे असतं की आपण देवपूजा करताना कुठलेही विचार मनात ठेवायचे नाही. आपलं चित्त एकाग्र असलं पाहिजे, शांत चित्तेने आपण देवपूजा केली पाहिजे. देवपूजेची सुरुवात नक्की कुठून करायची, तर आपण जी आदल्या दिवशी देवांना फुले अर्पण केलेली असतात ती फुले सर्वप्रथम आपण देवांजवळून उचलून घ्यायची. ती फुले इकडे तिकडे कुठेही न टाकता कोणाच्या पायी येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. एकतर जमिनीत खड्डा करून पुरून द्यायची किंवा मग दुसऱ्या झाडाच्या बुडाला नेऊन टाकायची, म्हणजे त्याचं खत तयार होईल, किंवा मग वाहत्या पाण्यात ती विसर्जित करून द्यायची असते. त्यासाठी ती फुले बाजूला काढून ठेवायची. नंतर देव एका ताटात बाजूला काढून घ्यायचे. सर्व देव्हारा, सर्व देवघर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. जे आपण आसन टाकलेलं असतं ते हळदी कुंकू अक्षता वाहतो आपण, फुले वाहतो, त्यांनी खराब होतं, म्हणून दररोजच्या दररोज देवांचं आसन देखील बदलायचं असतं. देवघर स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं की त्यानंतर नवीन आसन घ्यायचं आणि त्यानंतर सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं, म्हणजे आपल्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो.
टाकून
दीप प्रज्वलन करत असताना दिव्या दिव्या दीपककार, कानी कुंडल मोत्याचा हार, दिव्याला पाहून नमस्कार या मंत्राचा जप करायचा आहे. दीप प्रज्वलन झाल्यानंतर शुद्ध पाणी घ्यायचं. ज्या ताम्हणात आपण देवांना दररोज स्नान घालतो त्या ताम्हणात एक एक करून सर्व देवाच्या टाकांना स्नान घालून घ्यायचं. व्यवस्थित स्वच्छ कपड्याने देव कोरडे करून पुन्हा देवघरामध्ये त्यांच्या जागेवरती ठेवून द्यायचं. ज्यावेळेस आपली देवपूजा चालू असते त्यावेळेस आपल्या मनामध्ये आपल्या कुलदेवीच्या किंवा कुलदेवाच्या नावाचा जप सुरू ठेवायचा आहे किंवा कोणत्याही एका देवाच्या नावाचा जप तुम्ही सुरू ठेवू शकता, त्यांचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर देवांना गंध लावायचा, अक्षता व्हायच्या, फुले अर्पण करायची आणि देवाला मनोभावे नमस्कार करायचा. अशा प्रकारे देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. तरीही आपली पंचोपचार पूजा होत नाही, पंचोपचार पूजा अपूर्ण राहते. तर ती कशी, आपण फक्त जागेवरती दीप प्रज्वलन करून देतो, पण धूप दीपाने देवांना ज्यावेळेस आपण ओवाळून घेतो त्यावेळेस आपली पंचोपचार पूजा पूर्ण होते. धूप दीपाने देवांना ओवाळताना आपण आरतीही करायची. तुम्ही गणपतीची आरती करू शकता, वाराप्रमाणे आरती करू शकता किंवा देवीची आरती करू शकता. जी आरती तुम्हाला येत असेल ती आरती तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ करू शकता किंवा सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस आरती केली तरीही चालेल. नंतर तुमचा स्वयंपाक बनवून झाल्यानंतर जी काही भाजी पोळी बनवलेली असेल त्याचा नैवेद्य देवांना दाखवला तरीही चालेल.
देवांना आंघोळ घातल्यानंतर बरेच जण ते पाणी इकडे तिकडे टाकून देतात किंवा कोणी कोणी तुळशीला घालतं, पण चुकूनही देवांना आंघोळ घातलेलं पाणी कधीही तुळशीला घालू नये. काही काही जण काय करतात, देवांना आंघोळ घालून घेतात, त्यानंतर सोबत हळदी कुंकू घेऊन जातात आणि जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी असतं तेच तुळशीला अर्पण करत असतात, पण ते चुकीचं आहे, असं कधीही करायचं नाही. देवांना आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही दुसऱ्या झाडांना घालून द्यायचं आहे, पण तुळशीला घालण्याची चूक करायची नाही किंवा कोणाच्याही पायदळी ते पाणी येईल असं जमिनीवरती देवांना आंघोळ घातलेलं पाणी टाकून द्यायचं नाही. किंवा बरेच जण देवांना आंघोळ घातलेलं पाणी बेसिनमध्ये टाकत असतात, ते चुकीचं आहे. असं केल्यामुळेच आपल्याला देवपूजेचं पूर्ण फळ मिळत नसतं.
अशाच
छोट छोट्या चुका ज्यावेळेस आपण देवपूजा करतो त्यावेळेस आपल्याकडून घडत असतात आणि त्याच कारणांमुळे आपल्याला आपल्या देवपूजेचं फळ पूर्ण मिळत नाही. त्यामुळे या चुका टाळा, म्हणजे देवपूजेचं फळ आपल्याला नक्की मिळत जाईल. तर अशा पद्धतीने दररोजची देवपूजा तुम्ही करायची आहे. जो मी क्रम सांगितला त्याच क्रमाने तुम्ही देवपूजा केली पाहिजे असं काही नाही. तुम्ही अगोदर देवांची पूजा करून घेऊन नंतर उंबरठ्याची पूजा, नंतर तुळशीची पूजा केली तरीही चालेल. क्रम कोणताही ठेवा, फक्त आपल्या हातून सेवा घडणं हे महत्त्वाचं आहे.
असे साधे सोपे नियम पाळून आपण जर दररोजची देवपूजा केली तर आपल्या घरातील वातावरण देखील आनंदी राहते, घरातील वातावरण प्रसन्न राहतेच, त्यासोबतच माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्या घरात धनधान्याची कमी पडत नाही.
तुमच्या लक्षात आलंच असेल की देवपूजा म्हणजे नेमकं काय असतं. तर देवपूजा म्हणजे आपली देवावर किती भक्ती आहे, श्रद्धा आहे, विश्वास आहे यांचा तो परिपाक असतो. आपण देवपूजा किती जास्त वेळ करतो याला महत्त्व नसतं, तर आपण देवपूजा किती मनापासून करतो, किती भक्तिभावाने करतो याला महत्त्व असतं. आणि देवपूजा करताना कळत नकळतपणे आपल्याकडून काय छोट्या छोट्या चुका घडून जातात हेही लक्षात आलं असेल. देवपूजा करताना जर मध्येच कोणी आलं किंवा तुमचा फोन वाजला, दरवाजा वाजला तर मध्येच उठून जायचं नाही. प्रथम देवपूजा आटपून घ्यायची आणि नंतर आपल्या जागेवरून उठून घ्यायचं. म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की आपल्याला देवपूजेसाठी जे काही साहित्य लागतं ते पूजाला बसण्या अगोदरच जवळ घेऊन बसायचं, म्हणजे आपल्याला मध्ये मध्ये उठण्याची गरज पडणार नाही. तर अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजा कशी करायची, दररोजची देवपूजा करताना आपल्याकडून काय छोट्या चुका होतात, देवपूजेचा नित्यक्रम कसा असावा, त्याचबरोबर आपण देवांना आंघोळ घालतो तर त्या आंघोळ घातलेल्या पाण्याचं नक्की काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून कळवा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांची व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आपले व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.